तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Indian mom home and much more या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळी उठल्यानंतर ज्याप्रमाणे ठरवलं माझं त्याप्रमाणे काहीच झालं नाही. म्हणजे मी असं ठरवलं होतं की सकाळी उठायचं, मस्त तयार व्हायचं, दोघांनी सोबत पूजा करायची, पण तसं काही झालेलं नाही. कारण मी फक्त विचारांमध्येच रात्री होते आणि त्याच्यामुळे मला झोप काय आली नाही. हे करायचं ते करायचं ते करायचं करून झोप आली नाही आणि सकाळी थोडासा उशीर झाला आणि यांना लवकर जायचं होतं आज. तर मग म्हटले की मला तू काढून दे, आता तू कधी तयार होणार आणि मग कधी पूजा करणार. मग मी म्हणजे ह्यांना सगळं साहित्य काढून दिलं, यांनी गुढी उभारली आणि नंतर गेले. माझा नाश्ता वगैरे याच्यातच वेळ गेला आणि मग नंतर स्वयंपाकामध्ये, त्यामुळे तयार झाले नाही, व्हिडिओमध्ये आले नाही. जेवण करून असे झोपले की डायरेक्ट 5 वाजता उठले. आता तुम्ही म्हणाल की कुठं चालली आहे, तर मी जिथे राहते तिथे पाडव्या दिवशी यात्रा असते आणि माझी मुलं आत्तापर्यंत कधीच कुठल्या मोठ्या यात्रेत गेली नाहीत. मुलगी गेली आहे पण ती गावच्या यात्रेत, आणि गावची यात्रा ही खूप म्हणजे छोटीशी असते, फक्त खेळणी वगैरे असतात तिथं, मोठे मोठे पाळणे नसतात. मग मुलगा खूप एक्सायटेड होता कारण त्याचं पहिल्यांदाच असं कुठंतरी यात्रेमध्ये जाणं होतं आणि मी त्याला सगळं सांगितलं होतं की यात्रा म्हणजे काय, कसं, कसली खेळणी असतात. वेट इन जॉय, इमॅजिका अशा ठिकाणी गेलेले आहेत, पण यात्रेचे पाळणे आणि त्या पाळण्यांमध्ये खूप फरक असतो. तर मग मुलांना मी सांगितलं होतं त्याप्रमाणे मुलांना घेऊन पण चाललेली आहे. यांना वेळ नव्हता, मग मीच घेऊन गेले आणि तिथं गेल्यानंतर सगळ्या पाळण्यात बसवायचं हे मला आधीच सांगितलं होतं. मला असं वाटलं की 1-2 पाळण्यामध्ये बसलं की नको म्हणतील, पण मुलं हे बापरे एवढी धाडशी मुलं असतात हे मी पहिल्यांदा बघितलं. कारण मी असं कधी घेऊन गेले नाही आणि मलाच भीती वाटते, त्यामुळं कधी म्हणजे नेण्याचा प्रसंगच आला नाही. मोठ्या मोठ्या पाळण्यात पण इमॅजिकाला वगैरे गेलं तरी मी बसून देत नाही. पण याच्यामध्ये अक्षरशः मलाच म्हणत होते की मम्मी तू आणलंय आम्हाला आणि आता तू बसवायलाच पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा मी त्यांच्याबरोबर बसले आणि मला असं चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं. मग मी म्हटलं नको मला, आणि नंतर ते दुसऱ्या पाळण्यामध्ये मी त्यांना बसवलं तर असे येत होते की जसं की काही झालंच नाही सगळ्या पाळण्यामध्ये. आणि हे जे मोठे मोठे पाळणे दिसतात ना त्याच्यात तो 2-2 वेळा बसले. ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे. माझा एकच प्रश्न, भीती नाही ना वाटत, भीती नाही ना वाटत? हा तर सगळ्यात भयानक होता. पहिल्यांदा मी याच्यामध्ये बसले होते आणि नंतर कॅन्सलच केलं. आता पुढचा जो व्हिडिओ आहे तो बिना व्हॉइस ओव्हर करताय, तुम्ही पाहू शकता.
चिकू, भीती नाही वाटली?
तर बघितलं ना मुलांनी किती छान एन्जॉय केलं आणि अजिबात म्हणजे काहीच त्यांच्या तोंडावर एक्सप्रेशन चेंज नव्हतं. म्हटलं चला यात्रा तर फिरून येऊयात, पण इथे नको म्हटली मुलं, म्हणजे म्हटले की नको आता आम्हाला खूप गर्दी आहे इथं आणि त्यामुळं मुलं म्हटली की घरी जाऊयात. मग घरी आले, गर्दी खरंच एवढी होती आणि मुलं माझी अजिबात हट्टी नाही आहेत की हेच पाहिजे तेच पाहिजे. घरी आल्यानंतर म्हटलं जेवण करूयात. मुलांना म्हटलं काही त्रास होतोय का, तर त्यांना अजिबात काही त्रास झाला नाही. सकाळचीच आमटी होती, तिला गरम करायला ठेवली. गरम गरम मी भात लावला आणि पोळ्यांचा स्वयंपाक आज म्हणजे पाडव्यामुळं तर असतोच, तर सकाळीच पुरण ठेवलं होतं, त्याचबरोबर पीठ पण सकाळचंच होतं थोडंसं राहिलेलं, कारण मी ह्याच हिशोबाने ठेवलं होतं की संध्याकाळी पण गरम गरम पोळ्या करता येतील आणि परत वेगळी कणिक मळण्यापेक्षा म्हटलं की थोडी एक्स्ट्रा मळूयात. तसं पण भात आमटीच फक्त खायची होती, पण एवढं पुरण राहिलं होतं शिल्लक, तर मग पोळ्या बनवायला घेतल्या. खास याच्यासाठी घेतल्या की माझी जी मैत्रीण आहे तर ती म्हणजे राजस्थान साईडची आहे, पण ती शक्यतो कधी पुरणपोळ्या जास्त बनवतच नाही. ती म्हटली मला येतच नाही, मग तिच्यासाठी पण मला खास बनवायचंच होतं. दुपारीच तिला मी म्हटलं होतं, पण तिला यायला काही जमलं नाही. मग ती म्हटली तिचं इथं शॉप आहे, मी जिथं राहते ना तिथं राजस्थानी दालबाटीचं शॉप आहे, तर ती म्हटली की तू घेऊन ये. मग मला दुपारी काही जाता आलं नाही, मग संध्याकाळी म्हटलं की ठीक आहे जाऊयात, म्हणून तिच्यासाठी खास पुरणपोळ्या लाटायच्या होत्या, म्हणून मी पुरणपोळ्या, नाही तर आम्ही आहे त्याच्यातच हे करणं मॅनेज करणार होतो, कारण भूक नव्हती आणि यात्रेत खूप फिरलो ना, त्यामुळं असं जो पाळण्यात वगैरे बसल्यानंतर वेगळं जाणवतं ना, तसं त्यामुळे जास्त भूक नव्हती. फक्त मुलांसाठीच करणार होते थोडंसं, मी भात वगैरे लावणार होते, पण खास तिच्यासाठी पोळ्या बनवल्या आणि मस्त आमटी खूप छान झाली होती आणि पुरणपोळ्या पण खूप मस्त झाल्या होत्या. म्हणजे मी त्याच्यात विलायची आणि यावेळेस पहिल्यांदा मी ते जायफळ टाकली, याच्या अगोदर मी कधीच टाकत नव्हते. तर खूप छान अशा पोळ्या बनल्या होत्या आणि साधं सिंपल असं ताट म्हणजे आमटी, त्याचबरोबर पुरणाची पोळी आणि गरमागरम भात आणि भजी, पापड वगैरे ह्या गोष्टी काही आम्हाला आवडत नाहीत. दूध आणि पोळी हे आवडतं आणि आमटी आणि भात. तुम्ही पण असं जेवण म्हणजे आवडतं तुम्हाला का तुम्हाला सगळंच लागतं हे मला कमेंट करून सांगा. मस्त जेवण केलं. जेवण केल्यानंतर म्हटलं की तिच्यासाठी घेऊन जाऊयात म्हणून मी पॅक केलं. जास्त काही नाही, फक्त 2-3 पोळ्या आणि आमटी घेऊन गेले तिच्यासाठी. म्हटलं की नेक्स्ट टाईम जेवायलाच ये. तर असा होता हा आजचा दिवस. मुलांनी खूप खूप एन्जॉय केलं. तर मस्त असा हा यात्रेचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.